सर्वांना नमस्कार. आज आपण मंथन राज्यस्तरीय सामान्य ज्ञान परीक्षा सन 2024 इयत्ता दुसरीमधील बुद्धिमत्ता या घटकामधील आपण 25 प्रश्न पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूयात. हे 25 प्रश्न 50 गुणांसाठी असणार आहेत. तर चला यातील पहिला प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 51. वरील ओळींमध्ये सर्वात जास्त वेळा आलेले अक्षर कोणते? असा ज्यावेळेस प्रश्न विचारतो त्यावेळेस आपण ओळी पाहायच्या अगोदर आपण याचे पर्याय पाहायचे की कोणती अक्षरे दिलेली आहेत आणि या अक्षरामध्ये जा हे अक्षर किती वेळा आलेले आहे याच ठिकाणी लिहायचे. म्हणजे आपणास सर्वात जास्त किंवा सर्वात कमी वेळा आलेले अक्षर या चारीपैकीच असणार आहेत. आता यामध्ये जरी रे असलं तरी आपल्याला या पर्यायामध्ये रे नसल्यामुळे आपण हे रे मोजायचंच काम नाही, त्यासाठी आपण यातीलच अक्षरे फक्त मोजायची. त्यामुळे असा जर प्रश्न असेल कोणतं सर्वात जास्त किंवा कमी असा जर प्रश्न असेल तर फक्त चार पर्यायांचेच आपण विचार करायचा आणि तेच अक्षरे यामध्ये बघायची. आता सर्रास आपण जर पाहिलं तर जा किती वेळा आलेले आहे या ठिकाणी पाहिलं जा फक्त एकदा आलेला आहे. ला किती वेळा आलेला आहे? एकदा, दोनदा, त्यानंतर दोन वेळा आलेला आहे. क किती वेळा आलेला आहे? 1, 2, 2 वेळा आलेला आहे. आणि या किती वेळा आलेला आहे? या 2, 3, 4, 5, 5 वेळा आलेला आहे. आता जर आपण पाहिलं तर या पर्यायामध्ये सर्वात जास्त वेळा आलेले अक्षर हे या आहे. बाकी इतर कोणत्याही अक्षराचा आपण विचार करायचा नाही, म्हणून याचा पर्याय क्रमांक 4 येणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. पुढील संख्या मालिकेत चुकीचे पद ओळखा. चुकीचे पद जर पाहिले तर 12, 18, 25, 30, 36, 54. याला जर 3ची कसोटी जर पाहिली तर 25ला 3ची कसोटी लागू होत नाही, म्हणून यापैकी 25 हा पर्याय आपला वेगळे पद येणार आहे. 12ला, 18ला, 30, 36 आणि 54ला 3ने भाग जातो, फक्त 25ला भाग जात नाही. त्यापुढील प्रश्न आहे पाण्यातील प्रतिबिंब. खालच्या बाजूला आरसा दिलेला आहे, ओळखायला सांगितलेले आहे. तर चला याचीही एक आपण ट्रिक पाहूया. पहा, आपण या ठिकाणी एक कागदाचा तुकडा घेतलेला आहे आणि हा कागदाचा तुकडा पाहिलं तर फक्त एक कोरा आहे. यामध्ये ही जी आकृती आहे ती आकृती जशीच्या तशी आपण या ठिकाणी काढायची आहे. पहा, मी आहे अशी आकृती काढण्याचा प्रयत्न करतो.
अगदी एका मिनिटामध्ये ही आकृती आपण काढायची आहे. जशीच्या तशी काढण्याचा प्रयत्न करायचा आहे. मी या पद्धतीने ही आकृती काढलेली आहे आणि ही जी आकृती काढलेली आहे ती फक्त खालच्या बाजूला प्रतिबिंब आहे, खालच्या बाजूला आरसा आहे, म्हणून मी ही आकृती याच पद्धतीने खाली घेतोय. तुम्ही जर या ठिकाणी पाहत असाल तर तुम्हाला या ठिकाणी फेंट रेषा दिसत आहेत. त्या फेंट रेषा आपण फक्त डार्क आहे अशा करायच्यात आणि हेच आपलं पाण्यातील प्रतिबिंब असणार आहे. तुम्ही जर पाहिलं तर अशाच पद्धतीनं पाण्यातील प्रतिबिंब येणार आहे आणि हीच आकृती असणार आहे आपले उत्तर. जशाच तशी ही आकृती जेथे असेल तेच आपलं उत्तर असणार आहे. हे आहे का? नाही. हे आहे का? हे दिसते आपल्याला. हे आहे का? पहा, ही जर पाहिली तर ए याचे उलटे आहे, ही येणार नाही. ही आहे का? तर नाही. म्हणून आपली आकृती जशीच्या तशी, हे एचा जर विचार केला तर हे ए या पद्धतीने आहे, हे ते आहे, हे ते सरळ ए आहे, ए सारखे, म्हणजे ही आकृती येणार नाही. आपली पर्याय क्रमांक 2 असणार आहे. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. खालील संख्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? 2 4 8, म्हणजे 2च्या दुप्पट 4, 4च्या दुप्पट 8, 8च्या दुप्पट 16 आणि 16च्या दुप्पट 32, म्हणून याचा पर्याय क्रमांक 3 येणार आहे. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. या प्रश्नामध्ये काय सांगितलेले आहे? प्रश्न क्रमांक 55 मध्ये वरील इंग्रजी अक्षरमालेत डावीकडून कोणत्या क्रमांकांची अक्षरे घेतल्यास एका रंगाचे नाव तयार होईल? रंग विचारलेला आहे आणि रंग विचारलेला आहे आणि तोही कुठल्या बाजूने? तर डाव्या बाजूने. डावी बाजू म्हणजे आपल्या हाताची इकडून इकडं मोजायचं आहे, उजवीकडून सांगितलं असतं तर इकडून. ज्यावेळेस संख्या आपण अक्षरमाला बघतो त्यावेळेस झेड दिलेले नसते, 25च अक्षरे या ठिकाणी दिलेले असतात. तर आपल्याला रंगाचे नाव करायचे. तिसरे अक्षर आहे सी, पहिलं अक्षर आहे ए आणि विसावं 5 10 15 आणि 20 टी, हा कॅट प्राणी तयार होतोय. त्यानंतर 18वं अक्षर बघूया. 18वं 5 10 15 16 17 18 आर, पाचवं अक्षर ई आणि चौथा अक्षर डी, रेड. हा रंग तयार झालाय. आपल्याला रंग विचारलाय म्हणून याचा पर्याय क्रमांक 2 येणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. खालील प्रश्नात गटाशी जुळणारे पद पर्यायातून शोधा. म्हणजे गटाशी, या गटाशी काय केलेलं आहे? समान 2 भाग केलेले आहेत. या त्रिकोणाच्या या रेषेने समान 2 भाग केले, या पंचकोनाचे समान 2 भाग केलेले आहेत. तर अशी कोणती रेषा आहे की समान 2 भाग केलेली आहे? तर पर्याय क्रमांक 4 आहे. पुढील प्रश्न घेऊयात. ऑक्टोबर, जानेवारी, मार्च ऑक्टोबर हा 31 दिवसांचा महिना असतो, जानेवारी सुद्धा 31 दिवसांचा असतो आणि मार्च सुद्धा 31 दिवसांचा असतो. आपण जे शेवटचे 31 डिसेंबर साजरं करतो, हा डिसेंबर महिना सुद्धा 31 दिवसांचा असतो. तरीही आपण पुढचे महिने बघायचे. हा महिना 30 दिवसांचा असतो, हा 28 किंवा 29 दिवसांचा असतो आणि सप्टेंबर हा सुद्धा 30 दिवसांचा महिना आहे. आता सर्वात कमी दिवसांचा महिना विचारलं तर फेब्रुवारी येतो. आपणास हे सर्व 31 दिवसांचे आहेत म्हणून आपण या ठिकाणी जानेवारी हा पर्याय घेतलेला आहे. पुढील प्रश्न घेऊयात. यामध्ये काय प्रश्न विचारलेला आहे, खालीलपैकी उपदिशा कोणती आहे? उपदिशा म्हणलं तर नैऋत्य ही एक आहे, दक्षिण मुख्य दिशा आहे, वायव्य ही एक आहे आणि आग्नेय ही एक आहे. म्हणजे 3, अ क आणि ड या 3 दिशा आहेत आणि याचा पर्याय अ क ड हा फक्त 4 पर्याय क्रमांक आहे म्हणून याचा 4 पर्याय क्रमांक येणार आहे. पुढील प्रश्न घेऊयात. खालील चिन्ह मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारे चिन्ह मालिका पर्यायातून शोधा. येथे बरोबर दिलेला आहे, बरोबर आणि एक चिन्ह दिलेलं आहे, तिसऱ्यात बरोबर चिन्ह आणि दुसरं चिन्ह दिलेलं आहे, म्हणजे चौथ्यात सुद्धा बरोबर हे चिन्ह, त्यानंतर हे चिन्ह आणि त्यानंतर आणखीन एक नवीन चौथं चिन्ह तयार होणार आहे. बरोबर, इथं क्रम चुकलेला आहे. पर्याय क्रमांक 3 मध्ये बरोबर हे चिन्ह, हे चिन्ह आणि त्यानंतर नवीन एक चिन्ह ॲड हे केलेलं आहे, म्हणजे म्हणून पर्याय क्रमांक 3 आलेला आहे. पुढील प्रश्न घेऊयात. एका सांकेतिक भाषेत 28 बरोबर 16, 75 बरोबर 35, 64 बरोबर 24 असे लिहितात, तर त्याच भाषेत 56 ही संख्या कशी लिहाल? आता पहा, इथे जर बघितलं तर हे जे दोन अंक आहेत या दोन अंकांचा गुणाकार हा 16 आहे. 8 दुने 16, 7 5 35, 6 चौक 24, म्हणून हा अंक 6 पंच 30 असणार आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक 2 येणार आहे. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. खालील प्रश्नात पहिल्या व दुसऱ्या पदाचा जसा संबंध आहे तसाच संबंध तिसऱ्या व चौथ्या पदामध्ये आहे, तर प्रश्नचिन्हाच्या जागी येणारा योग्य पर्याय शोधा. खारट मीठ आहे तर गोड काय आहे? या ठिकाणी अ ब क ड असते तर हे पर्याय न घेता हे आपणास दिलेले पर्याय आहेत त्यातून आपण खालचा पर्याय निवडायचा आहे. तर गोड काय काय आहे? गूळ एक गोड असतो, चिंच गोड नसते, साखर एक गोड असते, आवळा सुद्धा गोड नसतो, म्हणजे अ आणि क योग्य आहे. अ आणि क किती नंबरचा पर्याय आहे? तर पर्याय क्रमांक 1 आहे, म्हणून याचा 1 पर्याय क्रमांक असणार आहे. तर पुढील प्रश्न घेऊयात.
हा त्रिकोण दिलेला आहे, त्या त्रिकोणामध्ये 3 रेषा 3 बाण केलेले आहेत. तर इथं पंचकोन दिलेला आहे, तर यामध्ये सुद्धा किती हे असणार आहेत बाण, 5 बाण असणार आहेत आणि तेही उभे पाहिजेत, म्हणून याचा पर्याय क्रमांक 4 घेतलेला आहे. जसा पहिल्याचा दुसऱ्याशी संबंध आहे तसाच दुसऱ्याचा तिसऱ्याशी संबंध असणार आहे. तर चला पुढील प्रश्न पहा. खालील प्रश्नाकृतीसारखी तंतोतंत दिसणारी आकृती पर्यायातून शोधा. तंतोतंत दिसणारी आकृती, आपण आता यामध्ये जर विचार केला तर यामध्ये आपण तंतोतंत न हुडकता कोणती आकृती जुळत नाही त्यांना आपण फुली करायची, म्हणजे ती चुकीची आहे असं समजायचं, तर त्यामुळे आपली अचूकता वाढते. तर याला तंतोतंत ही जुळते का नाही, तर या चौकोनाला हा चौकोन चिटकून आहे, या चौकोनाला हा चौकोन पाहिजे होता, तर ही तंतोतंत जुळत नाही. यामध्ये सुद्धा तसंच आहे, या चौकोनाला हा चौकोन चिटकून आहे, इथे आहे का नाही, तर ही सुद्धा जुळत नाही. या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी नाही, म्हणून आपला पर्याय क्रमांक 3 येऊ शकतो. तर आपण पुन्हा एकदा ही आकृती आणि ही आकृती तंतोतंत आहे का ते पाहिजे. 2 मध्ये गॅप आहे, त्यानंतर तिसरा रंगवलेला एक, हा पर्याय क्रमांक 3 बरोबर आहे. याला आपण निगेटिव्ह सिस्टीम म्हणतो, म्हणजेच कोणते पर्याय येणार नाहीत आणि त्यावरून आपण येणारा पर्याय शोधतो आणि इतर प्रश्नामध्ये कोणता बरोबर आहे तो आपण डायरेक्ट शोधतो. या निगेटिव्ह सिस्टीम मध्ये हे येणार नाहीत हे आपण शोधल्यानंतर हा येणार आहे असं शोधला, त्यानंतर हे आपण पुन्हा तपासणी केली. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. सोबतच्या आकृतीत एकूण किती चौकोन आहेत? चौकोन विचारले, चौकोन आणि चौरस मध्ये फरक असतो, तर आपणास फक्त चौकोन विचारले, तर चौकोन किती आहेत? तर पहा याच ठिकाणी खुणा करून आपण त्यांना नंबर सुद्धा दिले तर चालतात. 1 हा पूर्ण, 2 आणि हा 1 3, तसाच हा 1 4 आणि हा पूर्ण 5, 5, त्यानंतर हा 6. अशा पद्धतीने या ठिकाणी 6 चौकोन तयार झालेले आहेत. या व्यतिरिक्त कुठला चौकोन तयार होत नाही, कारण हा चौकोन इकडूनही घेतलेला आहे आणि इकडूनही आलेला आहे, हा डबल मोजायचा नाही, एकाच वेळेस मोजावा लागेल. त्यामुळे या ठिकाणी 6 चौकोन आपणास तयार होणार आहेत. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. सन 2023 शिक्षक दिन मंगळवारी होता, तर त्याच महिन्याच्या शेवटच्या तारखेला कोणता वार येईल? आता शिक्षक दिन, शिक्षक दिन म्हणजे 5 सप्टेंबर.
5 सप्टेंबर. आता 5 सप्टेंबर आणि आपणास कोणता विचारलेला आहे शेवटच्या तारखेला म्हणजे 30 सप्टेंबरला. कारण 30 सप्टेंबर का? कारण सप्टेंबर महिना हा 30 दिवसांचा असतो. या ठिकाणी आपण एक व्यवस्थित लक्षात घ्यायचं की 30 ही जी तारीख आहे ती त्या सप्टेंबर महिन्याची शेवटची तारीख आहे. शेवटच्या तारखेला काही महिने 31 दिवसांचे असतात, तो महिना आपण त्या पद्धतीने घेणार आहोत. तर 30 तारीख ही आहे, यामध्ये 2 तारीख ज्या वाराला येते त्याच वाराला 30 तारीख येते. 1 तारीख ज्या वाराला येते त्याला 29 येते आणि 3 तारखेला 31 तारीख येते. 31 तर येणार नाही, 30 तारखेला 2 तारखेचाच वार येणार आहे. म्हणजेच 5 सप्टेंबरला जर मंगळवार असेल तर 4ला सोमवार, 3ला रविवार आणि 2ला शनिवार. म्हणून याचा उत्तर येणार आहे 2 तारखेला शनिवार आहे आणि 2 तारखेचाच वार हा 30 तारखेचा वार असतो, म्हणून याचा वार शनिवार येणार आहे. किंवा अनेक विद्यार्थ्यांना जर वाटले तर आपण यामध्ये 7-7 मिळवून सुद्धा काढू शकतो. म्हणजे 7 मध्ये म्हणजेच 5 मध्ये जर आपण 7 मिळवले तर 12 तारखेला सुद्धा तोच वार येतो. 12 मध्ये 7 मिळवले 19 तारखेला सुद्धा तोच वार येतो. 19 मध्ये 7 मिळवले तर 26 तारखेला सुद्धा तोच वार येतो. आणि 26 तारखेला जर मंगळवार असेल तर 27ला बुधवार, 28ला गुरुवार, 29ला शुक्रवार आणि 30ला शनिवार. पुन्हा तोच शनिवार आला. अशा पद्धतीने हे आपण काढू शकतो. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. या प्रश्नामध्ये काय करायचे आहे तर हा प्रश्न वाचून फक्त आपण सर्वात शेवटी बघायचा आहे फळांचा राजा कोणता असेल. फळांचा राजा हा आंबा असतो. मग आंब्याला काय म्हटले हे आपण या ठिकाणी पाहायचं. तर पहा, केळीला आंबा म्हटले, आंब्याला कलिंगड म्हटले. मग फळांचा राजा कलिंगड येणार आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक 1 येणार आहे. या पद्धतीच्या प्रश्नात शेवटचं जे आहे त्याला जास्त महत्त्व द्यायचं आणि त्याला काय म्हटलेलं आहे ते पाहायचं. यासाठी व्यवस्थित आपण प्रश्न सुद्धा वाचणे गरजेचे आहे. तर चला पुढील प्रश्न पाहूयात. खालील प्रश्नात गटात न बसणारे पद ओळखा. या प्रश्न गटात जर पाहिलं तर न बसणारे पद म्हणजे याच आकृतीसारखी ही फिरवलेली, ही सुद्धा फिरवलेली दिसते, परंतु ही आकृती आपणास या ठिकाणी वेगळी दिसते, म्हणून पर्याय क्रमांक 4 येणार आहे. तर चला पुढील प्रश्न घेऊयात.
या प्रश्नात काय विचारलेलं आहे, एका रांगेत कार्तिकच्या मागे व पुढे समान मुले उभे आहेत, म्हणजेच कार्तिक हा मध्ये उभा आहे, त्याच्या मागे 13 मुले असतील तर रांगेत एकूण किती मुले आहेत? त्याच्या मागे 13 मुले, इकडं 13, इकडं सुद्धा 13, समान समान 13 आणि 13 26 आणि हा एक 27, म्हणजे त्याच्या रांगेमध्ये एकूण 27 मुले असणार आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक 1 येणार आहे. आता मगाच्याच प्रमाणे आपण हे सुद्धा प्रश्न पाहणार आहोत. तर आरशातील प्रतिमा कशी दिसते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर चला त्याच ट्रिकने आपण याचेही उत्तर काढूयात. पहा, आता सुद्धा मी याच ठिकाणी कागद घेतलेला आहे. अतिशय वेगाने आपण ही आकृती काढायची. पहा, याच पद्धतीने आपण ही आकृती अंदाजे थोडी चुकली किंवा थोडी वेगळी जरी आली तरी आपल्याला लक्षात येतं की आपण काय केलेलं आहे. या ठिकाणी हा रंगवलेला भाग आहे, हा गोल, यामध्ये 4 भाग आहेत आणि त्यातील फक्त एक भाग रंगवलेला आहे आणि हा बाण इकडच्या पद्धतीने आहे. हा इथे जोडलेला नाही आणि हा या ठिकाणी रंगवलेला आहे. अतिशय वेगात आपण ही आकृती काढलेली आहे आणि हीच आकृती आपण काय करायची आहे, याच पद्धतीने इकडं आरसा आहे, मगाशी प्राज्ञातील प्रतिबिंब होता, आपण खाली पलटी घेतली होती, आता आरसा इकडं आहे, आपण या बाजूला पलटी मारलेली आहे आणि हीच आकृती आपण पुन्हा एकदा काय करायची आहे तर रंगवायची आहे, जी की आपण इथं फेंटमध्ये दिसते ते आपण डार्क करायचंय. या गोलमध्ये गोल इकडचा भाग रंगवलेला आलाय. त्यानंतर या पद्धतीने हा पूर्ण आणि हा भाग रंगवलेला आहे. ही आपली आहे उत्तर आकृती. याला तंतोतंत जुळणारी आकृती कोणती ते पाहायचे. याचा वरचा भाग रंगवला ही आपली आकृती नाही, याचा इकडचा भाग रंगवला ही सुद्धा आपली आकृती नाही, याचा इकडचा भाग रंगवलाय आपला इकडचा आहे ही सुद्धा आकृती नाही. आणि या आकृतीमध्ये पाहिलं तर याचा इकडचा भाग रंगवलाय, याचा मागचा, याचा हा, ही आपली आकृती तंतोतंत जुळते, म्हणून याचे उत्तर पर्याय क्रमांक 4 येणार आहे. तर चला पुढील प्रश्न पाहूयात. सोबतच्या वेन आकृतीचे निरीक्षण करा व दिलेल्या प्रश्नांचे उत्तर पर्यायातून शोधा. आता ही जी वेन आकृती दिली यातील फक्त आयत या आकृतीत असणाऱ्या अंकांची बेरीज किती? फक्त आयत, आयतमध्ये जर आपण पाहिलं तर 8 आणि 2 हे दोनच अंक फक्त आयतमध्ये आहेत, म्हणून यांची बेरीज किती येते तर 10, म्हणून याचा पर्याय क्रमांक 2 येणार आहे. पुढील प्रश्न घेऊयात. या प्रश्नात काय विचारलेलं आहे, बटाट्यापेक्षा टोमॅटो महाग आहे. आता याचे उत्तर कशा पद्धतीने काढायचे मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतो.
पहा इथं काय सांगितले, बटाट्यापेक्षा टोमॅटो महाग आहे. आपण या ठिकाणी बटाटा घ्यायचा आहे. बटाटा एवढा घेतला तर बटाट्यापेक्षा टोमॅटो महाग आहे. टोमॅटो हे महाग आहे. या ठिकाणी आपण याचा जर रेट 10 रुपये धरला तर याचा रेट आपण 20 रुपये धरूया. हे का करायचं तर काही वेळा समान रेषा आलेल्या आपल्याला समजत नाहीत. हे गुणांकन केल्यामुळे आपणास काय होईल की रेषामध्ये किती फरक आहे ते समजतो. टोमॅटो भेंडीपेक्षा महाग आहे. टोमॅटो भेंडीपेक्षा महाग आहे म्हणजे भेंडी ही टोमॅटोपेक्षा काय आहे, स्वस्त आहे. किती आहे आपल्याला सांगितले नाही किंवा बटाट्यापेक्षा स्वस्त ही सुद्धा सांगितले नाही. फक्त आपणास भेंडी काय सांगितलेले आहे की टोमॅटोपेक्षा स्वस्त आहे. मग ते आपण या ठिकाणी 15 रुपये घेऊया. पण ते बटाट्यापेक्षा आहे का नाही हे आपणास या ठिकाणी सांगितलं नाही. टोमॅटो भेंडीपेक्षा महाग आहेत पण गवार एवढे नाहीत. पण गवार एवढे नाहीत म्हणजे गवार ही याच्यापेक्षा काय आहे, महाग आहे. कशापेक्षा, टोमॅटोपेक्षा. टोमॅटो भेंडीपेक्षा महाग आहेत पण गवार एवढे नाहीत म्हणजे गवार ही 25 रुपयाला असणार आहे. आपण गुणांकन या ठिकाणी दिलेले आहे किंवा त्याच्या किमती दिलेल्या आहेत, त्यावरून आपणास समजते कोण महाग आहे आणि कोण स्वस्त आहे. पण यात भेंडी बटाट्यापेक्षा महाग आहे का स्वस्त हे सांगितलं नाही, तरी आपण फक्त याच्यापेक्षा स्वस्त आहे एवढ्यासाठीच आपण हा क्रायटेरिया वापरलेला आहे. तर पहा यामध्ये काय विचारलंय तर सर्वात महाग भाजी कोणती, तर सर्वात महाग या ठिकाणी गवार आहे, कारण गवार टोमॅटोपेक्षा सुद्धा महाग आहे म्हणून गवार या ठिकाणी उत्तर येणार आहे. तर म्हणून याचा पर्याय येणार आहे पर्याय क्रमांक 3. पुढील प्रश्न घेऊयात. सुरेश व पीटर यांच्या आजच्या वयांची बेरीज 21 वर्ष आहे, तर आणखीन 4 वर्षांनी त्यांच्या वयांची बेरीज किती होईल? आता आणखीन 4 वर्षांनी, येथे दोनच मुलं आहेत, सुरेश आणि पीटर. सुरेशचं 4 वर्ष वाढलं तर पीटरचं सुद्धा 4 वर्ष वय वाढणार आहे, म्हणजे 4 वर्षानंतर 8 वर्ष 21 वर्षामध्ये मिळवावं लागेल, म्हणजेच इथे 29 वर्ष येणार आहे. या ठिकाणी 8 का मिळवावं लागणार आहे तर पीटरचंही 4 वर्ष वाढणार आहे आणि सुरेशचंही 4 वर्ष वाढणार आहे, म्हणून या ठिकाणी 4 वर्षानंतर 8 वर्ष वय वाढणार आहे दोघांचे मिळून, म्हणून दोघांच्या वयाची बेरीज ही किती येणार आहे तर 29 वर्ष येणार आहे. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. या प्रश्नात काय विचारलेलं आहे, एका सांकेतिक भाषेत वदन बरोबर हे चिन्ह दाखवलेले आहे, चपळ बरोबर हे चिन्ह दाखवलेत आणि कप बरोबर हे चिन्ह दाखवले असे लिहितात, तर याच सांकेतिक भाषेत वारा या शब्दाचा समानार्थी शब्द कसा लिहाल? वारा, वाराचा समानार्थी शब्द तुम्हाला माहित पाहिजे की वाराचा समानार्थी शब्द पवन हा आहे. पवन, पवन म्हणजे वारा. तर प साठी काय घेतलेलं आहे बघा, इथे एक प आलेला आहे आणि इथे एक, या दोन्हीमध्ये सामायिक स्वस्तिक आहे. प साठी या ठिकाणी स्वस्तिक घेतलेला आहे. प. व साठी काय घेतलेलं आहे? व साठी चौकटीतला टिंब घेतलेला आहे. आणि न साठी काय घेतलेलं आहे? न न नळाच्यासाठी हे स्टार घेतलेलं आहे. म्हणजे स्वस्तिक, चौकोनातील टिंब आणि स्टार हा पर्याय क्रमांक 1 आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक 1 येणार आहे आणि वारा म्हणजेच पवन असणार आहे. तर चला शेवटचा प्रश्न पाहूयात. तुमची सहल वस्तू संग्रहालय पाहण्यासाठी गेली असता तुम्ही कोणती योग्य कृती कराल? योग्य विचारले, योग्य म्हणजे चांगली किंवा बरोबर कृती. प्रत्येक वस्तूला हात लावेन ही अयोग्य कृती. एखाद्या संग्रहालयात गेल्यानंतर त्या वस्तूंना हात लावायचा नसतो. तेथील वस्तूंची नासधूस करेन हे सुद्धा चुकीचं आहे की तेथील वस्तूंची आपण नासधूस करायची नाही. तेथील सूचनांचे तंतोतंत पालन करेन. कुठेही गेलो तर आपण तर तेथील सूचनांचे पालन करणे गरजेचेच आहे, हे योग्य आहे, तरी आपण 4 नंबरचा पर्याय वाचणे गरजेचे आहे. निरीक्षण न करता किंवा माहिती न घेता मित्रांशी गप्पा मारेन हेही चुकीचे आहे. हे तिन्ही पर्याय अत्यंत चुकीचे आहेत. फक्त पर्याय क्रमांक 3 हाच योग्य असणार आहे ना. आपणास योग्य पर्याय कृती विचारली म्हणून याची योग्य कृती तेथील सूचनांचे तंतोतंत पालन करेन ही आहे. मी आपणास या ठिकाणी 25 प्रश्नांची स्पष्टीकरणासह उत्तरं दिली आहेत. तुम्ही जर माझ्या या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.